कुस्तीला प्रारंभ होतोय मान्यवर पाहुण्यांच्या शुभास्ते. फोटोग्राफरनं तो क्षणचित्र यांची न्यायदान करण्यासाठी नियुक्ती झालेली आहे शिर्शीच्या या ऐतिहासिक मैदानामध्ये. उत्तर भारतातला दिग्गज पैलवान, भारत केसरीचे मानकरी मनजीत खत्री पैलवान, एक कुस्तीतला सेलिब्रिटी असणारं नाव आज होम पिच महेंद्र गायकवाडचं श्री वेताळ देवस्थान यात्रेच्या निमित्तानं शिर्शी, ज्या शिर्शीमध्ये महेंद्र गायकवाडनं स्वर्गीय काकासाहेब गायकवाड आपले चुलते यांच्या मार्गदर्शनाखाली लंगोट लावला, त्या शिर्शीमध्ये किती माती ताकद आहे दाखवली संपूर्ण जगाला. ज्या वेताळ साहेबाचा आशीर्वाद या महेंद्र गायकवाडच्या पाठीशी अखंड विश्वामध्ये असतो, त्या वेताळ भूमीमध्ये त्यांच्या प्रांगणामध्ये ग्रामदेवताच्या आशीर्वादानं आज बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचा मनजीत खत्री बरोबरचा मुकाबला लढण्यासाठी महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी जगज्जेता पैलवान सज्ज झालेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. स्वर्गामधून स्वर्गीय काकासाहेब गायकवाड या गावचे भाग्यविधाते कुस्तीचा मध्ये या जिल्ह्यामध्ये या वठाणा वाघाला घेऊन फिरले माझ्या समोर. मी कुस्ती समालोचक धनाजी मधने बोलतोय. लहानाचा मोठा या गावात झाला आणि देशातला नंबर वन पैलवान होण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली या महेंद्र बाहुबलीनं. आज मनजीत खत्री सारखं आव्हान तुम्ही युट्यूबला सर्च करून बघा, मनजीत खत्रीच्या नावाला किती मोठं नाव वलय आहे. दाजी तिकडे बघत्यात, कुस्तीचा आनंद घेत्यात. मनोज जाधव साहेब, कौतुक आहे गायकवाड फॅमिलीचं. वादळापूर्वीची शांतता, कुस्तीतला तपस्वी माणूस पैलवान सर्जेराव चौडेराजे महाराष्ट्र चॅम्पियन पंताची भूमिका साकारतात. इकडे मल्लसम्राट रावसाहेब आप्पा मगर यांच्या नजरेसमोर तयार झालेलं पोरगा. सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये लोकमान्यता मिळत नाही ऐऱ्या गैऱ्याला. सोलापूर जिल्ह्यात जो मोठा होतो तो राज्यात गाजतो, राज्यात जो गाजतो तो देशात गाजतो. देशात पत वाढवलेले आहे सोलापूर जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची महेंद्र गायकवाडनं. करा की जोरदार टाळ्या.
आज जर मनजीत खत्री पैलवान बरोबर काय करू शकला तर येणाऱ्या महिन्यामध्ये डिसेंबरला अधिवेशन जाहीर होत आहे. एकदा उपमहाराष्ट्र केसरी झाला, एका जगदा जगातला नंबर दोनचा पैलवान झाला आणि येणाऱ्या डिसेंबर जानेवारीला महाराष्ट्र केसरीची गदा या गावात येऊ शकते आणि हत्तीवरून मिरवणूक निघू शकते. मी धनाजी मदने बोलतोय, पुण्याही मसोबा केसरीचं मी कौतुक करत नाही. दोघांचं मिळून दोनशे पन्नास किलो वजन आहे. दोनों मिलाकर दो सौ पचास किलो वेट है. मंजीत पहलवान जी, आप देश के मशहूर पहलवान हैं, पूरे आसाम से लड़ रहे हैं. दो हज़ार किलोमीटर से इस महाराष्ट्र में आके इस होम पिच पे महेंद्र के आप बड़े खूब लड़ रहे हैं. जपून बसले शेंगदाणेवाल्या, बरगडेच्या पिपाण्या वाजतेल्या. हा, जपून बसा. शाबास, दुहेरी पटाला लागलेला महेंद्र गायकवाड. महेंद्र बाहुबली आक्रमक झालेला. शाबास, खाली बसा. जैसे ते कुस्ती मैदानच्या मधोमध घेतली जाईल. खाली बसा. एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी खाली बसा आणि हलक्या काळजाची माणसं घर गाठा. धान्या वाघ आक्रमक झालेला, हत्तीचं बळ असणारा महेंद्र गायकवाड. हो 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 हो, बच गयो, पकड़ा गयो. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो बजरंग बली की, छत्रपती संभाजी महाराज की. अवघी दुमदुमली श्रीरंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा. मनजीत खत्री पहलवान देश के जाने माने मशहूर पहलवान है. महेंद्र गायकवाड या देशाची शान आहे, सह्याद्रीची आन बान शान आहे ती. उद्याच्या कालखंडामध्ये ज्याच्याकडून फार मोठा पराक्रम अपेक्षित आहे असे महेंद्र गायकवाड आहे ते. शिर्शीच्या मातीत किती ताकद आहे दाखवायला लागलेला. करागी टाळ्या. मोठा हिमतीनं लढायला लागलेला आहे महेंद्र.
अजूनही त्या महिंद्रा कंपनीला जाग येईना. त्या हुंडाई कंपनीनं त्या सूरज चव्हाणला फ्रीज, कूलर, वॉशिंग मशीन आणून दिलं. महिंद्रा ट्रॅक्टरची जाहिरात महेंद्र गायकवाड एवढी कोणीच केली नाही. महिंद्रा ट्रॅक्टर सहाशे पाच या हत्तीचं बळ आहे. लोकप्रियतेच्या कळसाला गेलेलं नाव आहे महेंद्र गायकवाड. शबाश. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. ये राजा है इस गांव का. स्वतः वडील बाबासाहेब गायकवाड एक संत माणूस म्हणतात, परक्यावर अन्याय करू नका, अजून कुस्ती झाली नाही. करा की बापासाठी टाळ्या. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good father better than hundred teachers. शंभर टीचर पेक्षा बाप योगदान देतो. त्याला म्हणायचं कणकर बाप. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कोणा डोळ्यात आलं पाणी. झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, उरामध्ये माया त्याच्या कणा दाटला. असा हा बाप स्वतः उन्हात उभा राहिला, पण भावाला मुलाला सावलीला उभा करणारे हे बाबासाहेब गायकवाड. शबाश शबाश. मुबारक मुला आणि नागनाथ गायकवाड यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय. हा महेंद्र बाहुबली हजारात एखादा असा तयार होत असतो. दैवी शक्ती असते पाठीमाग. मनजीत खत्री म्हणूनच आतापर्यंत टिकलेला आहे. मनजीत खत्रीनं आपल्या देशामध्ये आपलं नाव केलेलं आहे. तो मनजीत खत्री हार मानायला तयार नाही. करा की खत्रीसाठी टाळ्या सर्वांनी. या हिंदुस्थानचा पैलवान आहे तो. शबाश.
वा घुटना. गौतमी पाटील आली काय? किती वाजवायला इथं महेंद्र गायकवाड आणि मनजीत खत्री आहे. तमाशाचा फड, उसाचा फड, कीर्तनाचा फड आणि कुस्तीचा फड आहे. तर टाळ्या वाजून कौतुक करायचं असतंय. एवढा शंभर किलोचा बोजा, एकशे सत्तावीस किलो वजन आहे, मानेवर घुटना बसलाय. त्या मनजीत खत्रीसाठी करा की टाळ्या सर्वांनी. महेंद्र गायकवाडचा बोजा जर आपल्या मानावर बसला, कुठल्याच हाडाच्या स्पेशालिस्टकडे तुम्हाला ऍडमिट करून घेतलं जाणार नाही. ते काय साधा आहे काय? शिसा आहे ते शिसा. नुसता शेजाऱ्याचा एकर कधी एका निघतोय बघायला. पोरगं काय करतंय? टिंक येतंय. मला बोलासाठी चाललंय नागनाथ गायकवाडाने. माझी गोळी कमी आहे, कडू आहे, पण गुण नक्की येतो. घरात एक मनगटानं, मेंदूनं आणि बुद्धीनं सक्षम मुलगा तयार करा. घुटना घुटना घुटना. त्या मानेत फार ताकद आहे. एका दिवसात ती ताकद येत नसते. दहा दहा वर्ष तप केल्यानंतर ती ताकद येत असते. सोपं नाही जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. याच मनजीत खत्रीची आणि महेंद्रची कुस्ती अनेक वेळा झालेली आहे. तुम्ही युट्यूबला बघा. गावात आहे म्हणून कुठलं बकरा आणून हुब्यानं कापलं नाही. हो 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 नवदर हाताचा नवदर करून कुस्ती कुस्तीमध्ये स्वर्गीय काकासाहेब गायकवाडांचा पुतण्या आणि बाबासाहेब गायकवाडांचा चिरंजीव वस्ताद मुबारक मुलाने नागनाथ गायकवाड.